धुळ्यात प्रथमच होणाऱ्या खान्देशकॉन परिषदेचं हॉटेल स्वर्ण स्पर्श येथे समारोप. 2 दिवसीय खान्देशकॉन परिषदेत 300हून अधिक बालरोगतज्ञ डॉक्टरांची उपस्थिती. धुळे शहरातील साक्री रोडवर असलेल्या हॉटेल स्वर्ण स्पर्श या ठिकाणी गेल्या 2 दिवसापासून, म्हणजेच दिनांक 19 एप्रिल ते 20 एप्रिल या 2 दिवसीय खान्देशकॉन परिषदेचे आयोजन बालरोगतज्ञ यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. तर सदरचे परिषद हे धुळ्यात प्रथमच खान्देशकॉन परिषदेच्या वतीने आयोजन करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी खानदेशातील विविध जिल्ह्यातील बालरोगतज्ञ डॉक्टर यांनी उपस्थिती दिली होती, ज्यात या ठिकाणी लसीकरण यासह बालरोग तज्ज्ञांना येणाऱ्या अडचणी संदर्भात या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. खान्देशकॉन परिषदेमध्ये विविध जिल्ह्यातील सुप्रसिद्ध डॉक्टर्स, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर्स या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी इंडियन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक अध्यक्ष डॉक्टर तुषार कानडे, सचिव डॉक्टर दादाभाई पाटील, खजिनदार डॉक्टर अविनाश सैंदाने, AIPचे सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने या ठिकाणी सदर हे परिषद आयोजन करण्यात आले. यासाठी सर्व डॉक्टर्स या असोसिएशन पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळेस या खान्देशकॉन परिषदेत विविध स्टॉल देखील, विविध कंपन्यांचे औषधांचे स्टॉल या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले होते, जेणेकरून या ठिकाणी बालरोग तज्ज्ञांना विविध कंपन्यांचे देखील औषधं या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. तर अतिशय उत्साहात सदर या धुळ्यात प्रथमच खान्देशकॉन परिषद पार पडली.
Centimeter. The child was crying, maybe little tender. So where are we? I put it as probable enteric fever. 10 days, the child is put on ceftriaxone. Only 5 days of fifth day of IV ceftriaxone was there, probably resolving enteric fever, which will take another 2 days and go after. So we give 5 to 7 days for enteric fever to respond by fever to ceftriaxone also. What I said, it was Saturday, I said, you go back, continue with ceftriaxone and let us review the child on Monday. Okay? बघूयात काय. So next day, the repeat investigation done on that day. The reports were 26,000 WBC, 65 poly with meta and bands 2%, MP negative, CRP was 143 again, ESR was 36, LFT normal, LDH was also done for a prolonged fever to look at possibilities. So now where are we? What is it? What is
Sir?